Audio Jungle. Audio Jungle.
नुकसानग्रस्त भागाची नामदार जाधवांनी केली पाहणी. नुकसान झालेला एकही शेतकरी मदतीपासून सुटू नये, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव. खामगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये, अशा सूचना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्यात. श्री जाधव यांनी आज पंधरा जुलै रोजी खामगाव तालुक्यातील कोलोरी पिंपरी गवळी येथे नुकसान झालेल्या शेतपिकाची पाहणी केली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज ढगे, उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, तहसीलदार अतुल पाटोळे आदी उपस्थित होते. श्री जाधव म्हणाले, स्थानिक पातळीवर पंचनामे करताना शेतजमीन काढून जाणे आणि शेतामध्ये पाणी साचणे, पिकांचे नुकसान याचे वेगवेगळे पंचनामे करण्यात यावेत. तालुक्यात आठशे अडतीस हेक्टर जमीन खरडून गेल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना सूचना देऊन केलेल्या पंचनाम्याचे अहवाल ग्रामपंचायतीमध्ये सादर करावेत आणि हे अहवाल चावडी वाचन करून नागरिकांना सांगावेत. शासकीय यंत्रणेने केलेल्या पंचनाम्यावरच नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानाची मदत मिळत असल्याने खरीप पीक आणि फळबागा यांचे व्यवस्थित पंचनामे करावेत. साधारणतः दोनशे बेचाळीस कुटुंबे पुराच्या पावसामुळे बाधित झाली आहेत. त्यामुळे त्यांचाही अहवाल शासनाकडे सादर करण्याच्या सूचना यावेळी मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्यात.
आता खरडून गेलेलं क्षेत्रफळ किती आलेले?
सर, आपल्याकडे याच्यामध्ये याच्यामध्ये आठशे
आता खरडून गेलेलं क्षेत्रफळ किती आलेले?
सर, आपल्याकडे याच्यामध्ये याच्यामध्ये आठशे.